नमस्कार मंडळी, आताच्या झटपट बातम्या. आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुश खबर. शनिवार 20 एप्रिल 2024 काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकरी धास्तावला. रब्बी हंगामातील ज्वारी, गहू, कांदा पिकाची काढणी झाली आहे. बहुतांश ठिकाणी ज्वारीच्या कडब्याची गंजी लावून ठेवण्यात आली आहे. कांद्याची काढणी झाली असून शेतात ढिगारे लावले आहेत. शेतकऱ्यांची 58 लाखांनी फसवणूक करणाऱ्या महाठगाला ठोकल्या बेड्या. बार्शी टाकळीतील विविध गावातील शेतकऱ्यांचा शेतमाल विकत घेऊन त्यांनी पैसे न देता तब्बल 57,65,988 रुपयांनी गंडा घालणाऱ्या महाठगास अकोला पोलीस दलाच्या आर्थिक गुन्हे शाखेने नवी मुंबईतून अटक केली आहे. अवकाळी व गारपिटीने रब्बी व फळपीक धाराशायी. खरीपात कधी अवर्षणाच्या तर कधी अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडून खरीपाचे 3-13 वाजविल्यानंतर रब्बी हंगामातही नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्यांची पाठ सोडायला. दिल्लीच्या शंभू बॉर्डरवर शेतकऱ्यांचा पुन्हा रेल रोको. पोलिसांनी कारण नसताना अटक केलेल्या 3 शेतकरी नेत्यांच्या सुटकेसह MPSCचा कायदा तसेच शेतमालाला स्वाभिमानात आयोगाच्या शिफारशीनुसार C2 अधिक 50% भावाची घोषणा करण्याची मागणीकरता दिल्लीच्या शंभू बॉर्डरवरील शेतकऱ्यांनी रेल रोको आंदोलन सुरू केले आहे. अवकाळीच्या नुकसानीचा पंचनामा. वैराग. गेल्या 2 दिवसांपासून वातावरण कमालीचे तापमान वाढल्यामुळे बुधवारी 17 एप्रिल रोजी सायंकाळी 6च्या सुमारास वैराग शहर व परिसरातील झालेल्या वादळी वारे व अवकाळी पावसामध्ये अनेक ठिकाणी नुकसान झाले आहे. खते बियाणे महागले, शेतमालाचे भाव मात्र जैसे थे. 10 वर्षात खतांचे दर चौपट. वणी. शेतीच्या व्यवसायात तोटाच तोटा, त्यात दुष्काळ आणि सरकारचे धोरण हे शेतकऱ्यांचे मरण ठरत आहे. राज्यात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या सुद्धा होत आहे. टाकरखेडा मोरे येथील अल्पभूधारक शेतकऱ्याच्या घरात आली खाकी वर्दी. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील टाकरखेडा मोरे येथील मंगेश हरिभाऊ धुमाळे हा शेतकरी पुत्र MPSCच्या माध्यमातून पोलीस अधिकारी झाला आहे.